सुजय विखेंनी सोमवारी पुन्हा एकदा स्टेटमेंट बॉम्ब टाकला. पक्षाने संधी दिली तर संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली. सुजय विखेंनी ही इच्छा दोनदा व्यक्त केल्याने आता राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचवल्या आहेत. विखे थोरात वैर हे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला नवं नाही, पण हेच वैर आता दुसऱ्या पिढीपर्यंत आल्याने कान टवकारले आहे. संगमनेरमधून लढण्याची इच्छा सुजय विखेंनी पहिल्या वेळेस व्यक्त केली तेव्हा ती बातमी फक्त ब्रेकिंग न्यूज म्हणून पाहिली गेली. तसंही शिर्डी मतदारसंघात थोरातांचा वावर वाढला होता. थोरातांना राहत्यात रोखण्यासाठी सुजय विखेंचं हे स्टेटमेंट असावं असा अंदाज तेव्हाही बांधला गेला. मात्र आता सुजय विखेंनी दुसऱ्यांदा असं स्टेटमेंट केल्यानं चर्चा वाढल्यात. विखेंना खरंच संगमनेरमधून लढायचंय का? अमित शहांनी नेमकं काय प्लॅन केला असावा? संगमनेरमध्ये थोरातांचा पराभव होऊ शकतो का? या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता सुद्रिक आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. बातमी सुरू करण्यापूर्वी आपण सुजय विखे सोमवारी काय म्हटले ते पाहूयात. निळवंडे धरणाचं काम झाल्यामुळे निळवंडेचं पाणी सर्व गावांमध्ये गेलंय. खरं तर निळवंडे धरणाच्या पाण्याचा लाभ हा संगमनेर आणि राहता तालुक्यातील लोकांना होतोय. त्यामुळे मला असं वाटतं की जर भारतीय जनता पक्षाने आदेश दिला आणि जर पक्षाला ती जागा सुटली तर नक्कीच मला संगमनेरमधून विधानसभेची निवडणूक लढवायला आवडेल. यामध्ये पक्ष संघटनेचा जो आदेश राहील त्या आदेशाला बांधील राहून काम करत राहू, असं म्हणत सुजय विखेंनी आपला इरादा पुन्हा स्पष्ट केला. आता हा इरादा सुजय विखेंचा की थेट केंद्रीय भाजपचा हे समजायला सध्या तरी चान्स नाही, पण सुजय विखेंचं हे स्टेटमेंट हलक्यात घेऊन नक्कीच चालणार नाही. आता या स्टेटमेंटचा टायमिंग पाहू. सुजय विखेंनी हे स्टेटमेंट दिलं त्याच दिवशी म्हणजे सोमवारी मुंबईत केंद्रीय भाजपच्या नेत्यांची बैठक होती. या बैठकीसाठी भाजप प्रभारी भूपेंद्र यादव, सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, माजी मंत्री प्रल्हाद पटेल, मंत्री नरोत्तम मिश्रा यांच्यासह दिग्गज नेते मुंबईच्या भाजप कार्यालयात आले होते. गेल्या महिनाभरापासून उत्तर प्रदेश आणि गुजरातच्या काही दिग्गज नेत्यांची महाराष्ट्रात ठाण मांडल्याच्या चर्चा आहेत. भाजप लढणार असणाऱ्या महाराष्ट्रातील सुमारे पन्नास मतदारसंघात फिरून भाजपच्या एका टीमने आढावा घेतला आहे. तोच आढावा सोमवारच्या बैठकीत मांडला गेल्याच्या बातम्या काही मीडिया हाऊसने दिल्या. आता भाजपच्या गुजरातमधील दोन नेत्यांनी संगमनेरमध्ये मुक्काम ठोकल्याच्या बातम्याही काही दिवसांपासून नगर जिल्ह्यात सुरू आहेत. आता या सगळ्या बातम्यांचा संदर्भ पाहिला तर संगमनेरवर भाजपचे विशेष लक्ष आहे आणि संगमनेरची जागा भाजपलाच लढायची आहे या निष्कर्षापर्यंत सहज जाता येतं.
आता या सगळ्या बातम्यांचे संदर्भ पाहिले तर मुंबईची आढावा बैठक होती त्याच दिवशी सुजय विखेंनी संगमनेरमधून लढण्याची इच्छा दुसऱ्यांदा व्यक्त केली. म्हणजे सुजय विखेंनाच थोरातांविरुद्ध उतरवायचं असा तर भाजपचा प्लॅन नाही ना, हा प्रश्नही पडतो. दुसऱ्या बाजूने विचार केला तर थोरातांना पराभूत करायचे तर भाजपला तगडा उमेदवार द्यावा लागणार हे नक्की आहे. मग हा तगडा उमेदवार म्हणजे सुजय विखेच असावा असेही एका अर्थी वाटते. कारण नुसतं सुजय विखेंनी इच्छा व्यक्त केली आणि अमित शहांची गुजरातची टीम संगमनेरमध्ये आली असं होऊ शकत नाही. तर अमित शहांनी लक्ष घातलं म्हणजे थोरातांना पराभूत करण्याची तयारी खूप दिवसांपासून सुरू आहे असंही एक अर्थ निघतो. कदाचित भाजपने सुजय विखेंना संगमनेरची तयारी करण्याचे सांगितले असावे असाही एक अंदाज बांधता येतो. आता सुजय विखेंसारखा दिग्गज विरोधक, सोबतीला गुजरातची स्पेशल टीम, शिवाय अमित शहांची रणनीती, दिल्लीच्या रणनीतिकारांची फौज आणि सगळ्यांचं प्लॅनिंग परफेक्ट जमलं तर थोरातांचाही पराभव शक्य वाटतो. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.